आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात. या योजनेविषयी अजित पवारांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार, मात्र बंद करणार नाही, असं विधानसभेत बोलताना अजित पवारांनी सांगितलंय. लाडक्या बहिणीसंदर्भात आम्हाला आपुलकी आहे, पण काहींची गांडुळासारखी अवस्था आहे, ते कोणत्या तोंडानं चालतं हे कळत नाही, असं म्हणत अजित पवारांनी लाडकी बहिणीवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला उत्तर दिलंय.
आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या, नवीन योजना आणल्या, त्याचं पुनर्विलोकन केलं आणि यात काही चुकीचं असण्याचं काहीच कारण नाही. त्याच्यावर माझी हात जोडून समोरच्या सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की याच्याबद्दल गैरसमज पसरू नका. ज्या राज्याच्या हिताच्या, समाजाच्या हिताच्या योजना आहेत त्या योजना काही झालं, किती पडेल ती किंमत मोजावी लागली तरी हे महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा शब्द मी या उत्तराच्या निमित्तानं त्या ठिकाणी देऊ इच्छितो.